SLP file करायला हवी. त्याच्यात मी स्वतः इंटरव्हीन करून हे याच्यातला जो भ्रष्टाचाराचा अँगल आहे तो पूर्णपणे बाहेर काढणार आहे. टेंडरमध्ये तुम्हाला मी उदाहरणं देते की समजा एखादी गोष्ट जर L1 कॉन्ट्रॅक्टरनी 3 जणांनी बीड केलं, एकाने 100, एकाने 110, एकाने 120, तर 100 वाल्याला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. त्यामुळे कायद्याच्या भाषेत हे योग्य पद्धतीने झालं. पण ती गोष्ट जर मार्केटमध्ये 50 रुपयाला मिळत असेल तर हे 100 रुपयाला कसं घेतलं गेलं? आता मार्केटमध्ये ती किरकोळ याच्यात घेतली गेली आहे जर 50 रुपयात, तर 100 रुपयात लाखो बॉटल शासनाने कशा घेतल्या? ह्या अँगल्स त्याच्यावर भ्रष्टाचाराचा म्हणून मी म्हटलं हा अँगल चेक करायला नको का? या व्यतिरिक्त जे कॉन्ट्रॅक्टर होते, उदाहरण म्हणून मी सांगते, ते एक ओसवाल कुटुंबानी ते टेंडर कॉन्ट्रॅक्ट भरलं होतं. <coughs> त्याच्यात कोण होते? नवरा, बायको, भाऊ आणि चौथा. या तिघांच्या ते जे डॉक्युमेंटेशन होतं त्याच्यावर सह्या करणारा CA. म्हणजे ह्या घरातल्याच लोकांनी टेंडर भरलं, त्याच्यापैकी एकाला दिलं गेलं, तर ही टेंडर पद्धत योग्य म्हणता येईल का? पण हे सगळं न्यायालयापुढे आलंच नाहीये, म्हणून या गोष्टीला आपण क्लीन चिट म्हणता येणार नाही, कारण जर मांडलंच गेलं नाही तर त्याच्यावर ऑर्डर येणं अपेक्षित नसतं.